हॅलो, नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर आज आहे सॅटरडे आणि आज आहे रक्षाबंधन. तर सर्वात आधी सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला हा ब्लॉग लेट येईल, कारण मी चालले आहे माझ्या बहिणीला घेऊन यायला. आत्ता तुम्ही जे कबूतर पाहिलं STवरती, तर ते कबूतर पाहिल्यानंतर मला गाणं आठवलं होतं, कबूतर जा जा. तर चला, मी माझ्या बहिणीला सणासाठी आणण्यासाठी निघाले होते. तर जाता जाता मी म्हटलं इथूनच आपण व्हिडिओला सुरुवात करावी. तर पाहू शकताय, बाहेर खूप जास्त असा त्या दिवशी पाऊस होता आणि खूप म्हणजे खूप जास्त असं ट्रॅफिक होतं. आणि मी गोळीबार मैदानात पोहोचल्यानंतर हे थोडंसं मी तिथलं शूट घेतलं आणि एवढं छान वातावरण होतं बाहेरचं आणि खूप जास्त पाऊस होता. आणि पुढे हे बघा, इतकं ट्रॅफिक होतं, स्वारगेटपासून दिवे घाटला जाईपर्यंत 2 तास लागले. एवढा वेळ लागला तिथेपर्यंत पोहोचायला, कारण तेवढं ट्रॅफिक होतं, पाऊस पण होता आणि बाहेरचं वातावरण इतकं सुंदर होतं. आणि मी जे आणि पुढे जाऊन मी घाटात पोहोचले, त्याच्यानंतर तिथलं वातावरण, जी हिरवळ पाहून एवढं छान वाटत होतं, असं वाटत होतं कुठेतरी मस्त फिरायला जावं. आणि घाटात हे असं रस्त्याचं काम चालू आहे, तर तिथे सुद्धा म्हणजे हळूहळू सगळ्या गाड्या सावकाश चालल्या होत्या. तिथे पण थोडीफार गर्दीही होतीच, पण तिकडे दिवे घाट म्हणजे मला वाटतंय मंतरवाडीपर्यंत खूप जास्त ट्रॅफिक होतं, तिथून पुढे थोडंसं कमी झालं. तर ही सगळी हिरवळ बघून वगैरे खूप छान वाटत होतं. आणि या रूटला मी खूप दिवसांनी गेले होते. तर रक्षाबंधनासाठी बहिणीला मी आणायला निघाले होते. तर घाटातलं थोडंसं म्हणा आणि रस्त्यावरचं असं थोडं थोडंसं शूट घेतलं. त्याच्यानंतर मी डायरेक्ट बारामतीला पोहोचले रात्री. त्यावेळेस मी थोडंसं तिथलं ST स्टँडसुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न केला. इतकं छान ST stand तिथलं बांधलेलं आहे. तर रात्र झाली होती, भाऊजी पण घ्यायला येणार होते, कारण इथून पुढे दुसऱ्या STने जायचं होतं. तर पाऊस पण चालू होता, तर त्यांना म्हटलं तुम्ही नका येऊ, तर STने मी स्वतःच तिकडे येते, कारण पावसामध्ये परत भिजायचं, आजारी पडायचं. ऑलरेडी थोडीशी मी आजारीच आहे आता पण. तर मी इथे बसले होते STची वाट बघत थोडंसं. तर 7:30 वाजता ST होती, पाऊस पण होता आणि म्हटलं थोडंसं माझाही व्हिडिओ घ्यावा, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी जास्त दिसलेच नाहीये. चला तर मी पुढे STने बहिणीच्या घरी गेले आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी थोडंसं तिच्या घराचं सुद्धा शूट घेतलं. खूप छान तिचंही घर आहे, घराच्या भोवताली खूप सारी झाडं आहेत, हिरवळ आहे. तर असं नैसर्गिक वातावरण पाहिलं की असं वाटतं की आपण सुद्धा अशाच वातावरणात येऊन राहावं असं वाटतं. तर त्यांच्या घरामध्ये जास्त म्हणजे हे नाही आहेत जनावरं, काही एक गाय आहे, थोडेसे कोंबड्या आहेत. आधी होते त्यांच्याकडे, पण आता नाही येत. तर घराभोवती मस्त वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेले आहेत आणि घराच्या समोरच्या बाजूला चिक्कूची झाडं आहेत, परत मागच्या बाजूला नारळाची झाडं, अशी बरीच त्यांनी झाडं लावलेली आहेत. आणि त्यांच्या घराच्या भोवतालचं वातावरण खूप छान आहे, सुंदर आहे. पण त्यांच्या घरामधल्या कुणाचंही मी शूट घेतलेलं नाही, कारण पहिल्यांदाच मी तिथे शूट घेत होते. तर ते मला काही थोडंसं एवढं म्हणजे नवीन ब्लॉगर असेल तर एवढं कॉन्फिडंटली आपण सगळ्या गोष्टी नाही करत, थोडंसं नको वाटतं. तर चला मी थोडं थोडंसं दाखवलंय. आणि त्यांच्या इथे बघा मोठं चिंचेचं झाड आहे, खूप सारी चिंच लागतात त्या झाडाला. चला तर मी थोडं थोडंसं तिचं घर दाखवलंय आणि हे घराचं थोडंसं शूट घेऊन आम्ही पुढे पुण्यासाठी निघालो होतो. चला. तर आम्ही घरातून निघालो आणि ST स्टँडला पोहोचलो बारामतीच्या. तर मी रात्रीचं ST stand तुम्हाला दाखवलं होतं, तर आता मी दिवसासुद्धा म्हटलं थोडंसं दाखवूया. हे ST stand खरं तर तसं खूप मोठं आहे, पण मी बॅक साईडला सुद्धा त्याच्या खूप छान असा एरिया आहे ST स्टँडचा. पण मी तेवढा वेळ नव्हता, कारण पुण्याच्या एकतर ST लवकर भेटत नव्हत्या.
किती मोठं एअरपोर्ट झालंय. एअरपोर्ट सारखंच वाटतंय ते खरं तर.
तर आम्ही पुण्याला निघण्यासाठी पुढे निघालो. आमचा तो प्रवास तिथून चालू झाला आणि वातावरण थोडंसं ढगाळ होतं, पण पाऊस अजिबात नव्हता. तर खूप वर्षांनी आम्ही तिघे एकत्र रक्षाबंधन करणार होतो आणि कुणालला सुद्धा त्याच्या बहिणी राखी बांधण्यासाठी येत होत्या. पण दरवर्षी असा योग कधी एकत्र असं रक्षाबंधन करण्याचा योग आला नव्हता. पण यावर्षी ठरवलं की लेट असू दे पण आपण एकत्र करूया, त्यासाठी मी तिला आणायला गेले होते. तर आमचं सुद्धा रक्षाबंधन एकत्र झालं, ते पुढे मी दाखवेनच. आणि कुणालच्या बहिणीसुद्धा त्यांना सुद्धा आता थोड्याशा मोठ्या झाल्या आहेत, त्यांना सुद्धा थोडंफार आता कळतंय, तर त्यासुद्धा कुणालला राखी बांधण्यासाठी खूप एक्सायटेड होत्या.
आशूचा छोटा भाऊ तर बा रुसलाय जरा, कसं तोंड केलाय बघ, हे बघ, हे बघ, बापरे.
अजिंक्य बघ.
होय. चला, आज घरी खूप सारा गोंधळ आहे रक्षाबंधन निमित्त. ही माझी लहान बहीण आहे, हा भाऊ आहे, हिला ओळखता, ही आत्या आहे, ही माझी काकू आहे, ही काकू आहे, ही भावजई आहे, ही आई आहे आणि हा काका आहे. हाय कर. ह्यांना ओळखता, हे मामा आहेत, हे माझं कुणाल आणि ह्या दोन बहिणीच्या मुले आहेत. आणि हे बघा, हे बघा, बेशिस्त कसं लोळायला लागला आमचा रुद्र. तर सगळे कार्यक्रमानिमित्त छान जमले. इकडे दोघींचं स्वयंपाक करायचं चाललंय आणि मी थांबले बाजूला, बाजूला म्हणजे इकडं. आणि इकडं आमची आरू आणि रुद्र काय करायलेत बघ. रुद्र असं कर, आरू इकडं बघ. आरू कलरिंग करायला लागले छान छान. आधी केलेलं दाखव आरू. हा, आरू कलर छान करते. हे दोघं भाऊ बहीण इथं बसलेत आणि इकडं ह्या ननंद भावजाई स्वयंपाक करायला लागलेत.
गायत्रीची चपाती फुगली बघ. आणि इकडं मस्त खीर सुद्धा केली आहे, तांदळाची खीर. थांबा रे, इनू काकाची भजी चालले. फुगतात का? अरे फुगली फुगली.
लय घातल्यावर मग काढून
कांदा भजी, मिरची भजी, इनू काका स्पेशल.
ते राहुल पवा येत आहे.
किती तुला नाही चालत.
जातो.
हे सगळं एकदम
अगं त्याचं स्टाईल वेगळा आहे सगळं भजी करायचं आहे ना रे.
काय वांगे जास्त का? गाड्यावरची भजी.
हा, गाड्यावरची भजी, सोलापूरची फेमस भजी, मिरची भजी करायला. चला आमची पोरं बघा इथं काय करायला लागलेत. आज घरात खूप जास्त गोंधळ आहे, कारण खूप सारी पाहुणे आलेत रक्षाबंधन निमित्त. आणि तो भजी करणारा माझा काका आहे, तर तो खूप छान करतो भजी वगैरे. इथं बघा रुद्र कसा बसलाय. म्हणजे काय हा.
हलवाचं का बरं माहितीये का? कारण का नंतर ना भजी साईडची तर जळत नसते ती.
होय का?
हो.
ते बायकांना माहितच नाही, तुलाच माहिती.
हो, बायकांना का माहिती असतं, जरा तेल गरम झाले पटापटा भजी सोडते.
हा.
खाली अर्धे जळते, अर्धे वरी कच्चे राहते.
होय का?
म्हणून ह्याला खाली वर करायचं असं.
है ना, शिकवायला लागला मला.
हो.
आणि भजीमध्ये असं पाणी का बरं मारतो तेलात?
हे
तेलात असं पाणी का बरं मारतो सांग.
हे आम्हाला कळतंय तेल किती गरम आहे, किती थंड आहे.
अरे देवा,
असं असतंय. तुम्ही काय करतो बाहेर, थोडंसं तेल गरम झालं ना लगेच गॅस कमी कर, मोठं कर करता हो, तसं नाही करायचं.
हा, अनुभवी माणूस सांगायला लागलाय.
कांदा
हा, आता कांदा भजी चालू आहे. हा, चला कांदा भजी तयार होते. कुणा कुणाला खायचंय तयार राहावा. इनो काकाची कांदा भजी, मिरची भजी झाली, आता कांदा भजी.
थांब, भजी चांगले झालेत का इनू काकाचे?
हा, छान झालं.
आता इकडं आशू, भजी चांगले झालेत का?
कांदा भजी मस्त.
चांगले झालेत का भजी? इनू काका, भजी चांगले झालेत? चला, आपण दोघं गाडी टाकू भजीची. मला पण करा.
आंबेगाव स्पेशल भजी.
तर राख्या बांधायचा कार्यक्रम सगळं आवरल्यानंतर आमची जेवणं वगैरे झाली, खूप साऱ्या गप्पा झाल्या, खूप मजा मस्ती झाली. इतके सगळेजण इतके हसलो की काही सांगायलाच नको. अक्षरशः माझे तर गाल दुखत होते, एवढं आम्ही सगळे हसत होतो. तर खूप सारे फोटोज काढले एकमेकांसोबत आणि अशा पद्धतीने आम्ही सिंपल आणि छान असा सण सेलिब्रेट केला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.